नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील प्रत्येक पिकाचे बाजारभाव दररोजच्या रोज जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत रोज जालना बाजार समितीचे असेच भाव येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजचे दिनांक आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. यामध्ये एक नंबरला आहे गहू. गव्हाचा कमाल भाव दोन हजार नऊशे तर किमान भाव दोन हजार पाचशे पन्नास आणि सरासरी दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच ज्वारीचा भाव कमाल भाव हा तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असून किमान भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटल आहे आणि सरासरी दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजरी दोन हजार पाचशे पंच्याण्णव रुपये हा कमाल भाव असून किमान भाव हा दोन हजार शंभर रुपये आहे. सरासरी हा दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे. मका दोन हजार नऊशे पंचवीस रुपये हा कमाल भाव असून किमान भाव हा दोन हजार दोनशे एकवीस रुपये आहे. तसेच सरासरी हा दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे. तूर हा दहा हजार पाचशे रुपये कमाल भाव असून किमान नऊ हजार पाचशे रुपये आणि सरासरी दहा हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे. हरभरा सात हजार पाचशे पन्नास रुपये हा सर्वात जास्तीचा भाव असून सहा हजार रुपये हा सर्वात कमीचा भाव आहे आणि सर्वात मध्यम भाव हा सात हजार शंभर प्रति क्विंटल हरभऱ्याचा भाव आहे. उडीद सात हजार सातशे एकोणपन्नास रुपये हा सर्वाधिकचा भाव असून सर्वात कमी भाव चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असून सात हजार पाचशे रुपये हा सर्वात मध्यम भाव आहे. मूग आठ हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा सर्वात जास्तीचा भाव असून पाच हजार पाचशे रुपये सर्वात कमीचा भाव आहे. तसाच मध्यम भाव हा सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे. सोयाबीन चार हजार पाचशे रुपये हा सर्वाधिकचा भाव असून तीन हजार एकवीस रुपये हा सर्वात कमीचा प्रति क्विंटलचा भाव आहे आणि मध्यम भाव चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये सोयाबीनचा भाव आहे. मोसंबी दोन हजार रुपये सर्वात अधिक भाव असून चारशे रुपये हा सर्वात कमीचा भाव आहे आणि मध्यम भाव नऊशे रुपये प्रति क्विंटल असा आहे. तर शेतकरी मित्रांनो, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील अशाप्रमाणे भाव होते. तर शेतकरी मित्रांनो, रोजच्या रोज कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील भाव बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.